राज्यात मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा चांगलीच रंगली आहे. या चर्चेदरम्यान सोलापूरला मंत्रिपद मिळण्याची शक्यता वाढली आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची वर्णी मंत्रिपदी लागण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर फेरबदलाचे संकेत मिळत आहेत. राज्यातील 8 मंत्र्यांना पदमुक्त करून नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या हालचाली सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर अक्कलकोटमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यात आमदार कल्याणशेट्टी यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल का याची चर्चा जोरात सुरू आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी हे अक्कलकोटमधून सलग 2 वेळा निवडून आले आहेत. तसंच विकास कामांसाठी सातत्यानं प्रयत्नशील राहिल्यानं त्यांची ओळख कार्यकर्त्यांशी जुळलेला विकासाभिमुख आणि सक्रिय आमदार म्हणून झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपाचे वजनदार युवा नेते म्हणूनही त्यांचा प्रभाव वाढलेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीतही त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपानं स्पष्ट वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस आणि आमदार कल्याणशेट्टी यांच्यातील चांगल्या संबंधांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मंत्रिमंडळातील संभाव्य समावेशाची शक्यता अधिक बळावली आहे. राजकीय जाणकारांच्या मते भाजपामधील नव्या नेतृत्वाला पुढे आणण्यासाठी सुरू असलेल्या हालचालींमध्ये आमदार कल्याणशेट्टी यांच्यासारख्या युवा, लोकप्रिय आणि कार्यक्षम आमदाराला मंत्रिपद देण्याचा निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्या संभाव्य समावेशानं अक्कलकोट व सोलापूर जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारण्याची शक्यता आहे. दरम्यान मंत्रिमंडळ फेरबदल लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद मिळते का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.